मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत लातूर जिल्ह्यात, लातूर जिल्ह्याच्या निलंगा तालुक्यात आहोत. निलंगा तालुक्यातल्या कासार शिरसी बसस्थानकाला आज आपण भेट देणार आहोत. बसस्थानक कसं असावं असं उदाहरण म्हणजे एक कासार शिरसी बसस्थानक. एकूण 9 फलाट, तालुक्यालाही लाजवे असं बसस्थानक ह्या ठिकाणी निर्माण झालं आहे. फक्त आता याची स्वच्छता निगराणी लागणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य. कर्नाटकमध्ये सुद्धा अशी बसस्थानकं नाहीत, असे बसस्थानक आपल्या महाराष्ट्रात निर्माण व्हायलेत. आता खरंच खूप छान वाटायले. कासार शिरसी बसस्थानक, उमरगा निलंगा सीमेवरचे कासार शिरसी बसस्थानक. अ चाचा, जायचं आपल्याला लगेच, जायचं आपल्याला लगेच जायचं आहे. आपण व्हिडिओसाठी थांबलो, थांबा जरा.